shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. वर्षभरात 24 एकादशींमध्ये आषाढी एकादशी खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणतात. या एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हटले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेमध्ये जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्ये थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हणतात. आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठीच खास असतो. वारकरी संप्रदायासाठी तर हा दिवस दिवाळी इतकाच मोठा असतो. महाराष्ट्रात लाखो वारकरी चालत जाऊन पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच अनेक गोष्टींची विशेष काळजी देखील घेतली जाते. कारण या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी अनेक कामे करण्यास सक्त मनाई आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. तर या एकादशीच्या दिवशी चुकूनही करू नका ही 5 कामे, याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, आषाढी एकादशीचं महत्त्व हे खूप मोठं आहे. या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात आणि हे व्रत करत असताना काही महत्त्वाचे नियम पाळणे हे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, पण या महत्त्वाच्या नियमांचे पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना किंवा विठ्ठलाची पूजा करताना चुकूनही काळ्या रंगाचे किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. सोबतच घरातील लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी तामसिक पदार्थांपासून दूर राहावे. आता तामसिक पदार्थ कोणते आहेत? त्यामध्ये कांदा, लसूण, त्याचबरोबर मांसाहार, शिळे अन्न या पदार्थांपासून तुम्हाला आवर्जून दूर राहायचे आहे. कारण आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी लीन होण्यासाठी असतो आणि म्हणून या दिवशी यासारख्या पदार्थ आहेत तर त्यांचे सेवन केले जात नाही. या दिवशी तर तामसिक पदार्थाचे सेवन जर आपण केले तर आपण जी काही विठ्ठलाची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो, तर त्यामध्ये आपलं मन जे आहे तर ते लागत नाही. आपलं मन ते विचलित होत असतं. त्यामुळे आपल्याला व्रताचे किंवा सेवेचे कुठलेच फळ प्राप्त होत नाही. तसेच प्रत्येक व्यक्तीमध्ये एक देव असतो आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणाचा अपमान करू नका, कोणावरती ओरडून बोलू नका. यामुळे देखील आपल्याला व्रताचं शुभफळ हे प्राप्त होत नाही. कारण आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की जो व्यक्ती या दिवशी क्रोध करतो त्या व्यक्तीवर भगवान विष्णूंची कृपाही प्राप्त होत नाही आणि म्हणून त्या दिवशी या व्यक्तीने व्रत करून कितीही सेवा केली परंतु एखाद्या व्यक्तीवरती क्रोध केला तर त्या सेवेचं, त्या व्रताचं त्या व्यक्तीला कुठलेही शुभफळ प्राप्त होत नाही. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी गादीवरती, बेडवरती झोपू नये असं सुद्धा म्हटलं जातं. हा अतिशय महत्त्वाचा नियम या आषाढी एकादशीला पाळला जातो. त्यामुळे या दिवशी आपण खालीच अंथरूण टाकून त्यावरती झोपावे.
त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचे सेवन करू नये. या दिवशी तुम्हाला व्रत असणार आहे, त्यामुळे तुम्ही हे तांदळाचे सेवन करणार नाही. परंतु ज्यांना व्रत नाही त्यांनी देखील या दिवशी उपवास नाही केला तरी पण चालेल, पण तांदळाचे सेवन अजिबात करू नका. किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ, पापड असेल किंवा खीर असेल किंवा कुठले इतर पदार्थ असतील तर त्यांचे सेवन अजिबात करू नका. फक्त आषाढी एकादशीला नाही तर महिन्यातील प्रत्येक एकादशीला हा नियम पाळला जातो आणि त्यामुळे आपल्याला आवर्जून ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे अनेक उपाय केले जातात, कारण आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते आणि म्हणून या दिवशी अनेक तुळशीच्या पानांचे हे उपाय प्रत्येक व्यक्तीने आवर्जून केले पाहिजे. परंतु हे तुळशीच्या पानांचे उपाय करताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडायची नाहीत. या दिवशी माता लक्ष्मी म्हणजेच माता तुळशी आपल्या हरीसाठी व्रत करत असते. त्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे येऊ नयेत म्हणून तुम्हाला या दिवशी चुकूनही तुळशीची पाने जी आहेत तर ती तोडायची नाही. जर तुम्हाला या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय करायचे असेल, पानासंबंधित काही उपाय करायचे असतील तर तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पाने तोडून ठेवा, म्हणजे दशमीलाच तुम्हाला ही पाने तोडून ठेवायची आहेत. जर ते शक्य नाही झाले तर तुळशीपाशी खाली गळून पडलेली पाने असेल किंवा आदल्या दिवशी तुम्ही काही पूजेमध्ये पान ठेवलेली असेल तर ती तुम्ही धुवून तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. परंतु चुकूनही तुळशीची पाने आपल्याला या दिवशी तोडायची नाहीत. एक वेळ तुम्ही तुळशीच्या पानांचा उपाय नाही केला तरी पण चालेल, पण तुळशीच्या पान या दिवशी अजिबात आपल्याला तोडायचे नाहीत. त्याचबरोबर हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी चुकूनही कोणत्याही झाडाची पानं किंवा फांद्या ज्या आहेत तर त्या तोडू नयेत असं सुद्धा म्हटलं जातं. परंतु या दिवशी तुम्हाला त्या झाडासंबंधित काही उपाय जर करायचे असतील तर तुम्ही त्या झाडाची क्षमा याचना करून त्या झाडाची पाने किंवा फांदी तोडू शकता, परंतु तुळशीची पानं तोडू नका. इतर झाडाची पानं जी आहेत तर तुम्ही ती तोडू शकता. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी कोणाविषयीही वाईट बोलू नका, कोणतेही वाईट विचार हे मनामध्ये आणू नका, तसेच कोणाशीही खोटं बोलू नका. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नये, कारण तुळशीच्या रूपामध्ये माता लक्ष्मी वास करत असते असे म्हटले जाते. त्याचबरोबर देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला ब्रह्मचर्याचे पालन करावे. या दिवशी भगवंताच्या भक्तीत तल्लीन होऊन मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तर ही काही महत्त्वाची कामं आहेत तर ती तुम्हाला चुकूनही आषाढी एकादशीला करायची नाहीत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.